yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
उत्तम जानकर सांगा कोणाचे, मोहिते पाटलांचे की भाजपचे?
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
माढा लोकसभा मतदारसंघात माळशिरस तालुक्यातील मोठे प्रस्थ असणारे उत्तम जानकर यांना भाजप तसेच शरद पवार यांच्याकडून खेचण्याचा प्रयत्न सुरू आहे. 2 दिवसांपूर्वी विशेष विमानाने जाऊन उत्तम जानकर यांनी नागपुरात देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चर्चा केली तर आज त्यांनी पुण्यात शरद पवार यांची भेट घेऊन विविध मुद्द्यांवर विचारविनिमय केला. त्यामुळे उत्तम जानकर मोहिते पाटलांचे काम करणार की भाजपसोबत जाणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. आपला निर्णय 19 एप्रिल रोजी जाहीर करू असं जानकरांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. पूर्वी आमचं मोहिते पाटलांशी वैर होतं, ते कसं संपवायचं याचा विचार सुरू आहे. मी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार नक्की असणार आहे असेही जानकर म्हणाले. मात्र शरद पवारांची तुतारी हातात घेणार की मोहिते पाटलांबरोबर राहणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. जानकर पवारांबरोबर जाऊन मोहिते पाटलांचे काम करू लागले तर भाजपला विजय प्राप्त करणे मुश्किल बनणार आहे हे नक्की. Solapur आत रामनवमीनिमित्त विविध मंदिरात उत्साही वातावरणात पार पडले कार्यक्रम. पंढरीत विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन आमदार प्रणिती शिंदे यांनी आज रामनवमीनिमित्त फोडला प्रचाराचा नारळ. उद्या भरणार उमेदवारी अर्ज.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
उद्या बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्यासाठी शरद पवार तर सुनेत्रा पवार यांच्यासाठी अजितदादा करणार शक्ती प्रदर्शन आणि भरणार उमेदवारी अर्ज. पहिल्या टप्प्यातील प्रचार थांबला, निवडणूक यंत्रणा सज्ज. देशातील 102 तर Maharashtra तील 5 लोकसभा मतदारसंघात होणार 19 एप्रिल रोजी मतदान. गडचिरोली जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी तब्बल 15,000 जवानांचा 19 एप्रिल रोजी मतदानासाठी राहणार खडा पहारा.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी 20 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी परभणीत घेणार सभा. निवडणुकीत मतदान केंद्रावर असणार 10,000वर पोलिसांचा बंदोबस्त. स्ट्रॉंग रूमला सीसीटीव्हीसह 3 स्तरीय सुरक्षा. अजित पवार म्हणाले, कार्यकर्त्यांना आदेश द्यायचा नसतो. कार्यकर्त्यांना आदेश दिला तर ते मलाच घरी बसवतील. काँग्रेसनं सांगलीतील बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांच्यावर कारवाई करावी, संजय राऊतांची मागणी. अहिल्यादेवी होळकरांचे वंशज भूषणसिंह होळकर उद्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात करणार प्रवेश.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
श्रीमंत शाहू छत्रपती अब्जाधीश महाराजांवर कसलेही कर्ज नाही. स्थावर व जंगम अशी मिळून 297 कोटींची आहे संपत्ती. इलेक्ट्रॉल बॉन्ड्स ही जगातील सर्वात मोठी खंडणी योजना, राहुल गांधींचा पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल. 6 महिन्यात संपले उजनी धरणातील 54 TMC पाणी, धरण उणे 40%वर. साताऱ्यात शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे भोसले यांच्यात होणार हाय व्होल्टेज लढत, पवार निष्ठा पणाला. इतर पक्ष संपवून स्वतःचा पक्ष वाढवणं भाजपच्या अंगलट येणार, ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांचा दावा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
महायुतीतील दोन्ही इच्छुक उमेदवार आले एकत्र. काळाराम मंदिरात हेमंत गोडसे छगन भुजबळांच्या पाया पडले. डॉलरच्या तुलनेत रुपयाला गेल्या 70 वर्षातील सर्वाधिक उतरती कळा. आयात परदेशात शिक्षणही महागले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुनेत्रा पवारांसाठी अजितदादा सहकुटुंब हर्षवर्धन पाटलांच्या घरी स्नेहभोजनाला जाणार. नागपूरच्या उमरेड परिसरात टपरीवर चहा, भरगर्दीत बाईक चालवली. राजू पारवेंच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांची हटके स्टाईल व्हायरल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.